नमस्कार, मी यशवंत देव एक सामाजिक परिस्थितीवर आधारित एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे कधी कधी. कधी कधी असंही काही घडून जातं, कधी कधी असंही काही घडून जातं, मन खूप हळवं होतं, मन खूप हळवं होतं, खूप काही करावंसं वाटतं, खूप काही करावंसं वाटतं, खूप काही बोलावंसं वाटतं, पण सारं काही मनातच राहतं, पण सारं काही मनातच राहतं. कधी नगर रोड असतो, कधी नगर रोड असतो तर कधी बदलापूर, कधी नगर रोड असतो तर कधी बदलापूर. परभणीलाही काहीतरी घडतं, परभणीलाही काहीतरी घडतं. बीडनी तर तोंडचं पाणीच पळतं, बीडनी तर तोंडचं पाणीच पळतं. येतात भरून डोळे, येतात भरून डोळे, पण सारं काही काळाचंच गणित असतं, पण सारं काही काळाचंच गणित असतं. एक घडलं, एक घडलं की आधीच काळाच्या पडद्याआड जातं, एक घडलं की आधीच काळाच्या पडद्याआड जातं. माणुसकीला काळीमा फासणार, माणुसकीला काळीमा फासणार काहीतरी घडत असतं, माणुसकीला काळीमा फासणार काहीतरी घडत असतं. आपण मात्र वाचायचं असतं, आपण मात्र वाचायचं असतं, सारं काही पाहायचं असतं, आपण मात्र वाचायचं असतं, सारं काही पाहायचं असतं. आपलं असं काही घडलं नाही, आपलं असं काही घडलं नाही म्हणून म्हणून तटस्थ राहायचं असतं, आपलं असं काही घडलं नाही म्हणून तटस्थ राहायचं असतं. संवेदना असतील, संवेदना असतील तर थोडं रडणं असतं, संवेदना असतील तर थोडं रडणं असतं. माणुसकीला काळीमा फासणारं काहीतरी घडत असतं, माणुसकीला काळीमा फासणारं काहीतरी घडत असतं. एक घडलं, एक घडलं की दुसरं विसरायचं असतं, एक घडलं की दुसरं विसरायचं असतं. नमस्कार.